गुबगुबीत पुरणपोळी व कटाची आमटी कोणाकोणाला आवडते? पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये पुरणपोळी व आमटीचेच मेन कार्य असते. त्यासाठी मी आज खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आले आहे. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. पुरण शिजवण्यासाठी हरभऱ्याची डाळ 2 वाट्या म्हणजेच अर्धा किलो अशा प्रमाणात घेतली. त्यासाठी 3 तांबे पाणी घातले व थोडीशी चिमूटभर हळद. हळदीमुळे डाळीला छान रंग येतो. इकडे मी आमटीची तयारी सुरू केली. आमटीसाठी कांदा तळला, लसूण, आलं, खोबरं हे सर्व तेलामध्ये परतून घेतले. ह्याचे सर्वाचे वाटण बनवले. नंतर थोडी शिजवलेली डाळ ही आमटीमध्ये घातल्या तर आमटीला खूप छान चव येते. इकडे भज्यासाठी कांदा तळून ठेवला होता. खोबरं, लसूण, तळलेला कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण व आलं खोबरं ते सेपरेट वाटायचं व कांदा सेपरेट वाटायचा. हे सर्व मसाले मी कटाच्या आमटीसाठी घेतले. कांदा लसूण मसाला, तरीचा मसाला व आपला घरचा काळा मसाला. नंतर मी कढीपत्ता तेलामध्ये तडकण्यासाठी टाकला व लसूण खोबरं अगोदर परतलं.
देते तुला दुसरं, थांब.
नंतर कांदा तळून घेतला व डाळ आपण शिजवलेली ते पण बारीक केली तेही परतायला घेतली.
दुसरं देते ना.
नंतर हे सर्व मसाले घालून चांगलं परतून घेतले. तेलाचे प्रमाण थोडे कटाच्या आमटीसाठी जास्त लागते, म्हणजे चांगली तरीबाज आमटी तयार होते आपली. हे सर्व घातल्यानंतर थोडेसे पाणी घालायचे व चांगल्या मसाला परतून घ्यायचा. मसाला चांगला परतला की तरीही छान येते व चवही खूप छान लागते. तुम्ही नक्कीच अशी कटाची आमटी करून पहा. इकडे आपली 3 शिट्ट्यामध्ये डाळ शिजली होती. ही येळवणी म्हणजे डाळीचे खालचे निघलेले पाणी मी आमटीमध्ये घालणार आहे, त्याच्यामुळे आमटी छान होते.
ते परत काढता येईल, टाकता येईल वरून आहे ना.
कटाची आमटी, पुरणपोळीची आमटी म्हणले की अशाच प्रकारे आमटी करतात. नंतर येळवणी घातल्यानंतर आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये पाणी घालून चवीपुरते मीठ घालायचे व चांगली उकळून घ्यायची.
लावा ठेवते मग, म्हणजे त्याचं काम होईल. दोन कुकरमध्ये.
कमी गॅसवरती चांगली आमटी उकळायची म्हणजे चांगली तरी येते. नंतर चवीनुसार मीठ घालून आमटी उकळण्यासाठी ठेवायची. पुरण येळून झाले होते, त्याच्यात पुरण पातेल्यामध्ये परतायला घालायचे व ते त्यात विलायची व सुंठीची पावडर घालून ती चांगले कढईमध्ये परतायचे. अशा प्रकारे आमटीला चांगली तरी आली आहे. इकडे पुरणासाठी गूळ चिरून घेतला. ही डाळ आपली शिजलेली. अशा प्रकारे डाळ शिजवून घ्यायची म्हणजे पुरण छान होते. गूळ व डाळ, विलायची, सुंठ घालून पुरण चांगले पाणी आटोस्तर परतून घ्यायचे.
परतायला थोडी मेहनत लागते, पण परतल्याशिवाय पुरण चांगले होत नाही. नंतर पुरण वाटल्यानंतर असे होते मौसूद पुरण आपले तयार. आमटी व पोळ्याचा स्वयंपाक म्हणलं की कुरडई व भजे आलेच.
हा ठेवते चहाचं पातेलं राहू दे.
मग पापड, कुरडई, भजे हे सर्व तळून घेतले. छान छान फुलणारी कुरडई व असे मौसूद असे भजे तयार झाले. कोणाकोणाला भजे आवडतात? कांदा व हिरवी मिरची हे सर्व घालून भजे करून घेतले. तिकडे मी कणिक चांगली तिंबून घेतली, कारण की पोळ्या करायचं म्हणले की कणिक चांगली मऊ करून घ्यावा लागते.
मला पण द्या थोडी.
2 तास भिजत ठेवली होती. नंतर तेल व पाणी घालून चांगली कणिक मी मळू मळू घेतली. नंतर पोळ्या लाटण्यास सुरुवात केली. गुबगुबीत अशा पुरणाच्या पोळ्या आपल्या तयार झाल्या आहेत. या सर्वांनी खायला. कोणाकोणाला ही माझी कटाची आमटी व पुरणपोळीची रेसिपी आवडली मला नक्कीच सांगा. प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कणिक चांगली भिजल्यामुळे पोळ्याही खूप छान होत होते. कणकेचा उंडा करून त्याच्यामध्ये पुरण घालून पोळी लाटून घ्यायची व पिठा लागलेच वरून पीठ घालायचे व आपली पुरणपोळी तयार होते. मस्तपैकी पुरण भरून पुरणपोळी खायला खूप छान लागते व साजूक तुपाबरोबर तर एकदम छान लागते. तुम्ही अशा प्रकारे पुरणपोळी करून पहा, खूप छान व चविष्ट लागते. सर्व पोळ्या करून घेतल्या व सर्वांनी आम्ही एन्जॉय केल्या. गुळवणी तयार झाले, आमटीही झाली. मस्तपैकी तरीबाज चवदार अशी आमटी आपली कटाची तयार झाली आहे. कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडत आहेत नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.